आदरणीय मोहनराव कदम दादा आणि आदरणीय डॉक्टर शिवाजीराव कदम सर या आपल्या दोन्हीही ज्येष्ठांना, ज्यांनी सातत्याने आपल्याला मार्गदर्शन देण्याचं काम केलेलं आहे, ज्यांचं एक भावनिक नाळ या पलूस कडेगाव मतदारसंघातील तालुक्यातील लोकांशी जुडलेली आहे, अशा आपल्या दादांना आणि सणांना मी पलूस कडेगावच्या तमाम जनतेच्या वतीने प्रथमतः मी मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि सदिच्छा देतो. आदरणीय दादांचं संपूर्ण जीवन हे खरं तर सर्वसामान्य लोकांमध्ये गेलेलं आहे. जवळजवळ 60 वर्षाचा सार्वजनिक जीवनाचा दादांचा हा जीवन प्रवास राहिलेला आहे. आज दादांचं जवळ 85 ते 86 वय आहे आणि आजही सकाळी मी वाजेगावला त्यांना भेटून ज्या शुभेच्छा दिल्या, त्यांचा आशीर्वाद घेतले, तर कुणाला असं पटत नाही की या ठिकाणी दादांचं 85-86 वय आहे. मला आठवतं, त्याचा उल्लेख माझ्या आधीच्या काही वक्त्यांनी केलात की काही महिन्यांपूर्वी आपल्याकडे राजस्थानचे उपमुख्यमंत्री सचिन पायलट जी आले होते. पहिल्यांदा मी त्यांना विनंती केली की आपण साहेबांच्या स्मारकावर यावं, कारण त्यांची इच्छा होती की साहेबांच्या स्मारकावर त्यांना तिथे जायचं होतं. आणि तो साहेबांच्या स्मारकावर या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर वाजेगावला मी दुपारचं स्नेहभोजनाचा कार्यक्रम घेतला होता आणि तदनंतर आम्ही सगळी मंडळी बुर्ली इथे आलेलो होतो. आणि दादांना भेटल्यानंतर मी सहज त्यांना सांगितलं की आमच्या या दादांचं 85 वय आहे. त्यांना जवळजवळ 10 मिनटं विश्वास बसला नाही. ते म्हणले, मला वाटलं 70 ते 75 वय. आणि अशा प्रकारची आज ही दादांची जी ऊर्जा आहे ही गेल्या 60-70 वर्षाच्या कष्टाची ती ऊर्जा आहे. दादांनी अनेकांना कदाचित माहीत असेल नसेल, एक ग्रामपंचायत सदस्यपदापासून सुरुवात केली. ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, चिंचणीमध्ये सोसायटीमध्ये सचिव म्हणून ते कामाला लागले. आणि म्हणून कडेगाव तालुक्यात नेहमी असं बोललं जातं की सोनसळ ही जन्मभूमी आणि चिंचणी गाव हे दादांची कर्मभूमी. सोनिरा खोऱ्यात लोकांशी त्यांचं त्या काळामध्ये अत्यंत जवळचं नातं या ठिकाणी निर्माण झालं. आणि तदनंतर त्या काळामध्ये सोसायटीचं काम केल्यानंतर ते खानापूर तालुक्यातील विटा इथे हळूहळू काम करू लागले आणि तिथे पंचायत समितीचे सदस्य आणि मग कडेगाव आणि खानापूर तालुक्यातल्या लोकांच्या आशीर्वादाने जवळजवळ 35 वर्ष जिल्हा परिषदचे सदस्य म्हणून त्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये काम केलं. जिल्हा परिषदचं अध्यक्षपद भूषवलं.
डॉक्टर पतंगराव कदम सोनीरा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन म्हणून दादा काम करत असताना त्यांनी एक सहकारी संस्था ही कडक शिस्तीने कशी चालवायची, ती शेतकऱ्यांच्या हितासाठी कशी चालवायची, हा आदर्श केवळ सांगली जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रामध्ये आणि हिंदुस्थानामध्ये घडवून दाखवला. आणि उत्तम असा कारखाना, हा दुष्काळी तालुक्यातला कारखाना हा या ठिकाणी कसा हा नफ्यात आणता येतील, जास्तीत जास्त उच्चांकी दर हा कसा देता येईल, ह्याचा एक चांगला आदर्श आदरणीय दादांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये घडवून आणलं. सातत्याने आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांची साथ त्यांना होतीच. साहेब राज्यातनं पलूस कडेगावच्या विकासासाठी निधी मंजूर करत आणत होते आणि त्याची सगळी अंमलबजावणी गावोगावी या ठिकाणी त्या त्या गावातील ज्येष्ठ कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन आदरणीय दादा ते करत होते. जिल्ह्याच्या राजकारणात सुद्धा काही महत्त्वाचे निर्णय होत असताना आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांचा जो आदेश असेल तो आदेश प्रत्यक्ष कृतीमध्ये कसा आणायचा ही सगळे राजकीय डावपेच हे आदरणीय दादा त्या काळामध्ये करत होते. आणि म्हणून एक फार भक्कम साथ ही दादांना या ठिकाणी साहेबांची लाभली आणि साहेबांना सुद्धा दादांची ती लाभली, ज्याच्यामुळे साहेब खरं महाराष्ट्रात शिक्षण, सहकार, राजकारण, समाजकारण या सर्व क्षेत्रांमध्ये एक त्यांचा कार्याचा आणि कर्तृत्वाचा ठसा उमटून या ठिकाणी शकले. आज खरं तर आदरणीय डॉक्टर शिवाजीराव कदम सरांचाही वाढदिवस आपण एका आनंदाने साजरा करतोय. मगाशी उल्लेख केला ते खरं आहे वस्तुस्थिती आहे. साहेबांनी 64ला भारतीय विद्यापीठाची स्थापना केली आणि साहेबांची एक दूरदृष्टी होती, साहेबांची एक धमक होती आणि म्हणून शून्यातने ही संस्था एका विशिष्ट या ठिकाणी स्तरापर्यंत साहेबांनी त्या संस्थेची उभारणी केली. 1977ला जेव्हा पुण्यामध्ये 3 महाविद्यालय सुरू केले, 80च्या दशकामध्ये जेव्हा साहेब सक्रिय राजकारणामध्ये या ठिकाणी येऊ लागले तेव्हा त्यांना जो हातभार हवा होता भारतीय विद्यापीठाच्या लहान सहान गोष्टींमध्ये कुणीतरी पाहण्याचा, तो डॉक्टर शिवाजीराव कदम सरांच्या रूपाने त्या ठिकाणी त्यांनी तयार केला. साहेबांचं थेट मार्गदर्शन, साहेब नेहमी म्हणायचे की शिवाजीरावांना त्यांनी तयार केलं त्यांच्या तालमीमध्ये आणि मग शिक्षण क्षेत्रात फार्मसीच्या क्षेत्रापासून ते पुणे विद्यापीठाच्या बोर्ड ऑफ मॅनेजमेंट आणि नंतर अनेक महत्त्वाच्या संस्था UGC सारख्या संस्थांवर, ज्या लकीच्या आवारात आपण आहोत त्या लकीच्या सुद्धा मला वाटतं विक्रम पाटील कुठे आहेत, बसलेत का, गायब झाले, त्या लकीच्या सुद्धा शिक्षण संस्थेला वैभवरावजी सुहासरावजींना माहीत असेल इथं UGCचं अनुदान मोठ्या प्रमाणात देण्याचं काम हे डॉक्टर शिवाजीराव कदम सरांनी केलेलं होतं. आणि सांगण्याचा हेतू असा की सरांनी एक उत्तम प्रशासन आणि हळूहळू भारतीचं व्याप कसा वाढेल, भारतीचा विस्तार कसा होईल, दर्जा कशी वाढेल, हे सातत्याने साहेब नेहमी यायचे भारती विद्यापीठात, 2-3 दिवस द्यायचे, 2-3 दिवसात त्यांचं मार्गदर्शन मिळायचं, धोरणात्मक निर्णय द्यायचे. आणि तसंच सर आणि नंतरच्या काळात सरांच्या मार्गदर्शनाखाली मी आणि आमचे सर्व सहकारी त्याचा अंमलबजावणी आम्ही करत असायचो. आणि म्हणून सरांचं सुद्धा एक ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञ म्हणून आज महाराष्ट्रात एक फार मोठी ओळख आहे. आणि या सगळ्या कदम कुटुंबातल्या आमच्या सदस्यांनी जे स्वतःच्या कर्तृत्वाने जे त्यांचा एक ठसा उमटवला, तो जनतेचा आशीर्वाद घेऊन उमटवला आणि आज तुम्ही सगळेजण त्यांना सदिच्छा शुभेच्छा देताय. आणि त्यांच्या या वाढदिवसाचं औचित्य साधून जे आम्ही आज पलूस तालुक्यामध्ये टँकर वाटप केलंय त्याचा मनापासून एक मला आनंद आहे. मी खरं तर आज बरंच काही बोलू शकलो असतो. अनेकांनी उल्लेख केला नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीचा. खरं तर इथे भावनावश होऊन लोकसभेच्या निवडणुकीच्या तिकिटाच्या संदर्भात जे जे काही घडलं हे सगळं तुम्ही डोळ्यांनी पाहिलं. कुणी वर्तमानपत्रात वाचलं, कोण टीव्हीवर पाहत होतं, कोण व्हॉट्सॲपवर पाहत होतं, कोण मला भेटून विचारत होतं, कोण मला फोन करून विचारत होतं आज काय होतंय. मी म्हणलं माझ्या खिशात तिकीट आहे, फक्त आत्ताच द्यायचं राहिलंय. एवढं सोपं जर असतं तर हे आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, 80ला 85ला सुद्धा तुम्ही सगळी साक्षीदार आहात. आणि म्हणून ह्या एवढं सोपं नसतं. कधी कधी कहाणीमध्ये ट्विस्ट येते, पण ट्विस्टला अनट्विस्ट कसं करायचं हे तुमच्या आशीर्वादाने आता मला लक्षात आलंय. एवढं तुम्ही काळजी करू नका, मी एवढंच सांगतो. आणि म्हणून आता ट्विस्ट आणणाऱ्यांना सुद्धा आता यापुढे 100 वेळा विचार करावा लागेल. ओढी ह्या ठिकाणी आता परिस्थिती सांगली जिल्ह्यामध्ये आम्ही उभी केलेली आहे. हे सगळं तुमच्या आशीर्वाद आहे. आणि म्हणून सांगलीमध्ये एक भाषण काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या समोर झालं, त्यात मी काही परखड भूमिका घेतली. पुन्हा एक 3 मेला भाषण झालं, त्यातही काहीतरी मी बोलून गेलो. ठीक आहे, आता थोडं जोश असतो म्हणून काही बोलून गेलो, पण मला एवढंच सांगायचं आहे, माझ्यासाठी, महाराष्ट्रासाठी कदाचित मी वाघ असेल, माझ्यासाठी पलूस कडेगावातला प्रत्येक कार्यकर्ता हा माझ्यासाठी वाघ आहे, एवढं मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. जे साहेबांच्या विचाराची माणसं आहेत ही तुम्ही सगळी वाघ आहात, एवढं लक्षात ठेवा. आणि त्याच्यासाठी तुमचं माझं नातं हे कुठलीही राजकीय परिस्थिती येऊ दे, हे कायमचं राहणार आहे. आत्तापर्यंत जे काही 5 वर्षात करू शकलो, त्यात करोनाचा कालावधी आला, तुमच्याच आशीर्वादाने राज्यमंत्री म्हणून या ठिकाणी सरकार आलं, पुन्हा सरकार गेलं, सरकार गेलं, घालवलं, जे काय घडलं त्याला चोख उत्तर या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेने दिले. आज 48 जागांपैकी 31 जागांवर या ठिकाणी आज महाविकास आघाडीच्या आज खासदारांचा विजय इथे महाराष्ट्राच्या जनतेने आम्हाला मिळवून दिलेला आहे. म्हणून फार मोठं एक या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेचा कौल आहे. त्याच्यात सांगलीच्या आपल्या लोकांनी, पलूस कडेगावच्या लोकांनी सुद्धा भरभरून आशीर्वाद देऊन आपल्याला साथ देऊन या ठिकाणी भर टाकलेली आणि म्हणून जबाबदारी आता आमची वाढलेली आहे. आणि म्हणून कुठल्याही गोष्टीत आपण हवेत न जाता येणाऱ्या काळात उलट आणखी आपल्याला जमिनीवर उतरून लोकांचे प्रश्न, हा विश्वास आहे. मी असं म्हणतो, जे लोकांनी मतं दिली, जे लोकांनी पाठबळ दिलं, हे विश्वास आहे. त्या विश्वासाला सार्थक राहण्याकरता आपल्याला आणखी जमिनीवर उतरून लोकांपर्यंत पोहोचून जे काय माता भगिनी असतील, वयस्कर असतील, कार्यकर्ते असतील, सर्व जाती धर्मातील लोक असतील, तरुण पिढी असेल, सगळ्यांपर्यंत पोहोचून येणाऱ्या काळात आता आपल्याला प्रश्न सोडवण्याची आणखी चांगली भूमिका येणाऱ्या दिवसात पार पाडायची आहे. संघर्षाचा काळ आहे आणि म्हणून मला आपल्या सर्वांना सांगायचे, देशात सुद्धा आपण पाहिलं थोडक्यात काही ठिकाणी एक 20 एक जागा सुद्धा जर आणखी कदाचित काँग्रेस पक्षाच्या आणि इंडिया अलायन्सच्या निवडून आला असता तर या देशाचं चित्र आपल्याला दुसरं पाहायला मिळालं असतं. म्हणून आता फार मी राजकारणावर फार सविस्तर बोलणार नाही. पलूस तालुक्याने नेहमीच साहेबांची खंबीरपणे पाठराखण केलेली आहे. तसं पाहिलं तर मी पलूस तालुक्यात जेव्हा फिरतो आणि पलूस तालुक्यातनं फिरून जेव्हा मी परत कडेगाव तालुक्यात जातो, मी असं लोकांना छाती ठोकपणे सांगत असतो की कडेगाव तालुक्यातल्या लोकांना जरा सुधारणा करायला पाहिजे, कारण पलूस तुम्हाला वरचढ गेलेलं आहे. आणि त्यात पलूस शहराची भर नेहमीच चांगली पडलेली आहे. 2014चा निकाल मला अजूनही आठवतो, गिरीश काका, वैभवराव आणि त्यावेळेस वसंतराव पुदाले दादा आपल्या पलूस शहराचं नेतृत्व करत होते. भिलोडीमध्ये स्वर्गीय बाळासाहेब काका तिकडे नेतृत्व करत होते, वसगडेचे अरविंद काका असतील, त्या ठिकाणी अमरापूरचे रामभाऊ उगळे भाऊ असतील, अनेक नेते या तालुक्यात मंडळी या ठिकाणी काम करत होते. पण 14चा संघर्षाची निकाल निवडणूक होती आणि त्या काळात आम्हाला आठवतं की पलूस शहराने प्रचंड मताधिक्य साहेबांना त्या परिस्थितीत दिलेलं होतं. कुंडल तर नेहमीच आमच्या पाठीशी आहे, उत्तमभाऊ महेंद्र आप्पा 2700 मला वाटतं, बरोबर ना? आणि ही सगळी तालुक्यातलं तेच परंपरा तीच आता पुढे आपल्याला कायम ठेवायची. आता आपले खासदार आहेत, बरोबर की नाही, तुमच्या आशीर्वादाने. आणि सर्वात मोठा वाटा या सगळ्यामध्ये पलूस कडेगावचा आहे. <laughs> आणि म्हणून आपल्याला सगळ्यांनी तयारी करायची. आज मला निश्चितपणे, मी कालच सत्काराचा कार्यक्रम मिरजेमध्ये थोडक्यात झाला, मी म्हणलं असला छोटा सत्कार आपल्याला करायचा नाही, संपूर्ण सांगली जिल्ह्याने आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. मी जे करतो ते मोठंच असतं आणि म्हणून जुलैमध्ये सांगली शहरामध्ये आपल्याला मोठा एक सत्कार सांगलीच्या जनतेच्या हस्ते, सांगलीच्या जनतेला साक्षीला ठेवून आपला एक सत्काराचा कार्यक्रम सांगली शहरामध्ये करायचा आहे. एवढंच मी म्हणालो की विशालराव आम्ही पाठीशी उभे राहिलो, त्याची काही कारणं आहेत म्हणलं. जुन्या विशालमध्ये नव्या विशालमध्ये बदल आहे आणि तो बदल महत्त्वाचा वाटला म्हणून मी पाठीशी उभं राहिलो आणि तो पुढं कायम बदल टिकला पाहिजे ह्याची जबाबदारी तुमची आहे. कालच मी त्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे आणि मला खात्री आहे ती टिकेल, ती राहील. आम्ही सगळेजण आपण एक दिलाने एक विचाराने आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांचा विचार जो पलूस कडेगावच्या मातीत सांगलीमध्ये आणि सांगलीतनं महाराष्ट्रामध्ये गेलेला आहे, स्वर्गीय वसंतदादांचा विचार असेल, ह्या सगळ्या विचारांची आता सांगड घालून ताकदीने एक दिलाने एक विचाराने आपल्याला काम करायचं आहे. हे आज जे काही टँकर वाटप आम्ही केलेले आहेत, इथं एक छोटंसं त्यातला एक भाग आहे.
पण तो करायचा होता. कडेगाव तालुक्यात सुद्धा आज जवळजवळ 30 एक टँकर आम्ही वाटप तिथे केलेले आहेत. आज काही गावांना इथे करतोय, इतर चुकून काही गावं राहिले असतील तर येणाऱ्या दिवसात त्याचंही आपण करू. आणि म्हणून मला सांगायचं, ही सगळी कामं येणाऱ्या दिवसात होऊन जातील. अनेक गावांना कुठेतरी लहान सहान कार्यकर्त्यांचे, गोरगरीब कुटुंबातल्या सदस्यांचे लग्न समारंभ असतात, त्यांना टँकरचं ही व्यवस्था लागते. अनेक गावांमध्ये कुठं मळे, कुठे वस्त्या असतात किंवा इतर काही गोष्टी असतात, त्यांना टँकरची व्यवस्था लागते. आणि म्हणून निश्चितपणे मला खात्री आहे की ग्रामपंचायत स्तरावर हे आमचे सरपंच आणि सदस्य हे चांगल्या पद्धतीने या टँकरचा वापर ह्या गावातील सर्वसामान्य लोकांसाठी, कार्यकर्त्यांसाठी केला जाईल. एकच मला सांगायचं आहे, हे सगळं करत असताना या ठिकाणी आता अनेकदा तुम्ही सगळे मोठ्या मनाने म्हणता की vishwajeet kadam आता जिल्ह्यातनं बाहेर पडलेत, या ठिकाणी महाराष्ट्रात काम करतात. राहुलजी, आदरणीय श्रीमती सोनियाजी गांधी या ठिकाणी आज त्यांनी मला संधी दिली, दक्षिण भारतामध्ये लोकसभेचे या ठिकाणी खासदार निवडीची मला संधी दिली. 2 सदस्यांची जी समिती होती आणि 5 राज्यांची जबाबदारी आमच्यावर दिली होती. मला अभिमान आहे, मी राहुलजींना सांगितलं की जी जबाबदारी दिली, सर्वात जास्त खासदार भारतातनं काँग्रेस पक्षाला तिथनं या ठिकाणी आलेत. आणि म्हणून आज हे सगळं करत असताना आज निश्चितपणे तालुक्यातल्या सर्व ज्येष्ठांचा मला आभार मानायचा आहे. आदरणीय महेंद्र आप्पा सुद्धा दिवस रात्र या ठिकाणी आज दादांचाच आदर्श घेऊन, साहेबांचा आदर्श घेऊन या ठिकाणी कुठेतरी सुखदुःखाच्या प्रसंगात सहभागी होत असतात. किरकोळ कार्यकर्त्यांचे काही प्रश्न असतील, गावातले प्रश्न असतील, कधी मी ह्या ठिकाणी दुर्दैवाने नसलो, जर कुठं राज्यात आणि इतर काही कामांमध्ये व्यापत अडकलेलो असलो तर ह्या ठिकाणी ही कामं माझ्याकडे मांडण्याची भूमिका सातत्याने पार पाडली जाते. आणि म्हणून हा एक फार मोठा हातभार या ठिकाणी तालुक्याच्या रूपाने, आदरणीय महेंद्र आप्पांच्या रूपाने, तुमच्या सगळ्यांच्या रूपाने मला मिळतो. येणारा 3 महिन्याचा काळ हा फार या ठिकाणी आपल्याला बारीक पद्धतीने आता काम करावं लागणार आहे, बूथ स्तरावर काम करावं लागणार आहे. त्याची सुद्धा एक वेगळ्या पद्धतीची कार्यशाळा आपण या ठिकाणी मी येणाऱ्या दिवसात घेणार आहे. एक आपण कार्यकर्त्यांनी समजून घेतलं पाहिजे, दर वर्षाला राजकारणाची पद्धत बदलते, एक मतदारांची पिढी सुद्धा बदलत असते. मी बारीक अभ्यास केला, ह्यावेळी एवढं यश काँग्रेस पक्षाला, महाविकास आघाडीला, इंडिया अलायन्सला का मिळालं? तुमच्यापैकी विशेषतः पत्रकार मंडळी इथं बसले, तुम्ही लोकांनी जर बारीक अभ्यास केला, ह्याच्यात सर्वात मोठं यश हे सोशल मीडियाचं आहे, यूट्यूबचं आहे. कारण मीडियाला काय बंधनं होती हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कुठं काही चॅनलवर कधी कधी तर काँग्रेस पक्षाची भारत जोडो यात्रेची एक सुद्धा बातमी येत नव्हती. भारत जोडो तर कधीच काय कुणी दाखवलं नाही. परंतु आज जे काही सोशल मीडियाचा, यूट्यूबचा जो मोठा प्लॅटफॉर्म मिळाला आहे, त्यातनं लोकांपर्यंत पोहोचण्याचं फार मोठं साधन आता विरोधी पक्षाच्या असणाऱ्या ह्या सर्व सत्ताधारी पक्षांना मिळालं.
इथे उत्तर प्रदेशचे काय निकाल आले पाहिजे, 40च्या वर 80 जागा होत्या, तिथे 40च्या वर इंडिया अलायन्सला यश मिळालं. हे सगळं काही ना काही या गोष्टींचे संकेत आहेत आणि म्हणून आता आपण सगळ्यांनी कंबर कसली पाहिजे, ताकदीने येणाऱ्या दिवसात या ठिकाणी आपल्या लोकांपर्यंत पोचलं पाहिजे. काय असेल तर मी निश्चितपणे आता 2 आठवड्याचं आमचं अधिवेशन जुलैमध्ये होईल आणि ते अधिवेशन झाल्यानंतर मी पूर्ण वेळ इथे कडेगाव आणि पलूसला मुक्कामासाठी आहे. काही किरकोळ व्यक्तिगत सुद्धा प्रश्न असतात कार्यकर्त्यांचे, त्याचं भान, त्याची जाणीव मला पूर्णपणे आहे. येणाऱ्या दिवसात ते सुद्धा प्रश्न गावावर बैठका इथे पलूसला किंवा आणखी कुठेतरी घेऊन ते प्रश्न सोडवण्याची जबाबदारी पूर्णपणे मी पार पाडेल. पण थोडंसं हे जुलै हाचं अधिवेशन संपलं की पूर्ण वेळ मी जो दिला जाईल त्यातनं हे प्रश्नसुद्धा व्यक्तिगत स्तरावरचे सोडवले जातील, हा विश्वास तुम्हाला देतो. पुन्हा एकदा बऱ्याच वेळापासून तुम्ही सगळी मंडळी मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलात. तुमच्या आजच्या कार्यक्रमास इथे येण्यास मला उशीर झाला त्याबद्दल सगळ्या आमच्या पलूस तालुक्यातल्या कार्यकर्त्यांची, विशेष करून महिलांची तुमची मनापासून माफी मागतो, क्षमा मागतो. कारण महिलांना असं 2-2 3-3 तास बसवणं सवय नाही, आपल्याला सवय आहे सगळ्यांना. आता मी लोकसभेच्या काळात कुठं कुठं बसलो आणि काय काय केलं एक दिवशी सांगितलं, ते बोलणार आहे मी सांगलीच्या सभेत. मी नेहमी सांगतो की सांगलीच्या सभेतलं जे माझं भाषण होतं, लहानपणी आपण म्हणजे आम्ही म्हणजे लहानपणी टीव्हीवर एक पिक्चर पाहायचो, ते ह्याचा रॅम्बो 1 रॅम्बो 2, बरोबर ना, आठवतं का? ते पिक्चर होता, रॅम्बो आला की 1 झाला की 2 आला की 3. सांगलीत जे भाषण झालं ते रॅम्बो 1 होतं, सत्काराच्या दिवशी रॅम्बो 2 असणार आहे, काळजी करू नका. मग मला बरंच काही बोलायचं आहे पण ते त्या दिवशी बोलेल. मला एवढंच सांगायचं आहे, आता आपण ताकदीने कामाला लागा. कोण काय बोलतं कोण काय करते याची चर्चा सोडून द्या. आपण सगळे खंबीर आहोत. साहेबांचा विचार आपल्या पाठीशी खंबीरपणे आहे आणि तो विचार घेऊन लोकांपर्यंत पोहोचवत लोकसुद्धा आपल्या पाठीशी आहेत, त्याच्यात कुणालाही मनात काही शंका ठेवू नका. एवढंच ताठ मानाने आत्मविश्वासाने आपण राजकारण समाजकारण करू, एवढंच या ठिकाणी बोलतो. पुन्हा एकदा ज्या गावांना टँकर मिळाले त्यांचं अभिनंदन. 2-4 गावं काही चुकून राहिली असतील तर येणाऱ्या दिवसात सुद्धा ती उणीव भरून काढू. एवढं बोलून इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.